जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
काखेगावचा सुपुत्र संकेत सचिन गायकवाड यांची महावितरण लेखापाल व बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यकारी सहाय्यकपदी सरळ सेवेतून परीक्षा दिली होती. त्यातून तो चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाला आणि काखेगावचं नाव मुंबईसारख्या महानगरपालिकेत लौकिक केलं. त्याबद्दल आदर्श विद्यालय मिणचे यांच्या वतीने संकेत सचिन गायकवाड यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष याडी एस घुगरे व मुख्याध्यापक परीट सर, क्रीडा शिक्षक पाटील सर यांच्या हस्ते संकेतचा सत्कार करण्यात आला. मोलाचं सहकार्य शेतकरी संघटनेचे एकनिष्ठ आणि जिजावंत संकेतचे वडील सचिन गायकवाड आणि संकेतचे सहकारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. या अशाच संकेतसारख्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होणं आजच्या काळाची गरज आहे. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.